कॉम्प्युटरच्या जगात प्रवेश करायचा आहे का? Tally Prime Professional, D T P, M S Office, Advance Excel, AutoCAD two D आणि थ्री डी यांसारखे कोर्सेस तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. हे सर्व कोर्सेस फक्त तीन महिन्यात पूर्ण करता येतात. तुम्ही नोकरी करत असाल किंवा कॉलेजमध्ये असाल तरीही तुम्ही हे कोर्सेस करू शकता. फोटोशॉप, कोरल ड्रॉ आणि डेटा एंट्री ऑपरेटर सारखे कौशल्य तुमच्या करिअरला गती देऊ शकतात. ट्रिपल सी आणि पेजमेकर सारखे बेसिक कोर्सेस देखील महत्त्वाचे आहेत. रेविट, कटिया आणि प्रोई सारखे ॲडव्हान्स कोर्सेसमुळे तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रात एक पाऊल पुढे जाऊ शकता. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे प्रवेशासाठी वयाची अट नाही. तुमच्या भविष्यासाठी योग्य दिशा निवडा आणि आजच नोंदणी करा. रेणुका व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर. संपर्क नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस झिरो पाच झिरो नऊ सत्याहत्तर, सत्त्याण्णव बासष्ट एकोणसत्तर बारा एक्क्याऐंशी या नंबरवरती संपर्क करा. पत्ता आहे नगर पुणे रोड, शिवसागर प्रोव्हिजन स्टोअरच्या मागे, वक्रतुंड सुपर मार्केट जवळ, केडगाव, अहमदनगर. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.